वांबोरी परिसरातील डोंगरगण घाटात आज मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी अंदाजे 30 ते 35 वर्षीय अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. डोंगरगण घाटात रस्त्यालगत एका व्यक्तीचा मृतदेह स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. ही घटना सकाळच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच अहिल्यानगर ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने तसेच MIDC police ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसराची प्राथमिक पाहणी करून पंचनामा केला. तसेच अहिल्यानगर येथून श्वान पथक पाचारण करण्यात आले. प्राथमिक तपासात सदर मृतदेह हा 2 गोण्यांमध्ये भरून घाटात टाकण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे. यावरून संबंधित इसमाचा घातपात करून मृतदेह घाटात फेकण्यात आल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मात्र मृत्यूचे नेमके कारण व घटनेमागील हेतू अद्याप स्पष्ट झालेला नसून सर्व शक्यता पोलिसांकडून तपासल्या जात आहेत. MIDC पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मयत व्यक्तीच्या उजव्या हाताच्या मनगटावर छत्रपती व छातीवर इंग्रजीमध्ये सोनाली असे नाव गोंदलेले आहे. तसेच दोन्ही हाताच्या नखांना लाल रंगाची नेल पॉलिश लावलेली दिसत असून सदरील इसमाबाबत कोणास काही माहिती असल्यास तत्काळ पोलिसांना संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. MIDC police Thane हद्दीत 2 दिवसात घडलेली ही दुसरी घटना असल्याने परिसरात विविध चर्चांना उधाण आले आहे.